ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवरती झालेल्या जिहादी हल्ल्याचा निषेध आणि पश्चिम बंगालमधील हिंदूंवरील अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या सिडको परिसरामध्ये हिंदू विराट सभा आयोजित करण्यात आली होती. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज फाउंडेशनच्या वतीने आयोजित या सभेमध्ये हिंदू समाजावरती होत असलेल्या हल्ल्याविरोधामध्ये आवाज उठवण्यात आला. सभेचे प्रमुख वक्ते भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे हे होते. आपल्या भाषणामध्ये त्यांनी देशभर सुरू असणाऱ्या कथित लव जिहाद, धर्मांतर आणि लँड जिहाद विरोधामध्ये कठोर शब्दामध्ये भूमिका मांडली आहे. यावेळी सभेमध्ये कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईचे फलक झळकले आहेत आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये सभा पार पडली आहे. मात्र फलकाच्या उपस्थितीमुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. सभेला शिवसेना, भाजपसह विविध हिंदुनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं हिंदू बांधव हजर होते. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव आणि जय श्रीराम अशा घोषणा देत सभेला जोश आला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संभाजी फाउंडेशन प्रणित सकल हिंदू समाज यांच्या वतीनं महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं आयोजन अध्यक्ष सागर खराडे तसेच शोभनामाई शिंदे, किशोर शिंदे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
महाराजांचं प्रभुत्व आहे. संस्कृत असू द्या, इंग्रजी असू द्या, मल्याळम असू द्या, इतर अनेक जगातल्या भाषा धर्मवीर संभाजी महाराजांना अवगत होत्या. योद्धे होते, मन आणि मनगट दोन्ही बाजूंनी परिपूर्ण होते. दादा, नियतीने जर साथ दिली असती आणि 32व्या वर्षी जर आमचा धर्मवीर संभाजी राजा धारातीर्थी पडला नसता तर मी खात्रीनं आपल्याला सांगतो, आज हिंदुस्थानात फडकत असणारा भगवा जगाच्या कानाकोपऱ्यात फडकताना दिसला असता. तेवढा वेग आपल्या राजाचा होता, तेवढं सामर्थ्य आपल्या राजाचं होतं. औरंग्या त्यांना झुकवू शकला नाही, औरंग्या त्यांना हरवू शकला नाही. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, हमारी कश्ती डूबी वहां जहां पानी कम था. आम्हाला फटका जो बसला तो आमच्या लोकांकडून बसला. या धर्मवीर शंभूराजांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं जर आपल्याला काय शिकायचंय तर हेच शिकायचंय, आपली माणसं जोडून ठेवा. भगवान श्री तुकाराम महाराजांनी 400 वर्षापूर्वी सांगितलं, आपल्याला जर धर्म
महाराज ज्या मोगली अवलादींच्या विरोधात लढले, ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढले, आज तीच प्रवृत्ती आपल्या इथं आहे, तीच प्रवृत्ती आपल्या पुढे आ वाचून उभी आहे. आज लव जिहादच्या घटना घडतायत, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये लोकांच्या सुनबाळेकडं जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांनी त्यांचे हातपाय कलम केलेत. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचाराचे पाईक असू तर मग आज पण का धर्मांतरण होत आहे? आज पण का लव जिहाद होतोय? आज पण आपल्या मुलींच्याकडे का वाकड्या नजरेनं बघितलं जात आहे? याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे. आज जर आपण हे सगळं प्रकरण बघून शांत बसत असू, आज ही आपल्या कानावरती रोज प्रकरण येत आहेत, मग तुम्ही घरापर्यंत यायची वाट बघताय का? तुमच्या घरामध्ये हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का? आज गावामध्ये, शहरामध्ये, वाड्या वस्तीवरती हे सगळं लोन पोचलाय धर्मांतरणाचं आणि लव जिहादचं, लँड जिहादचं. किती लँड जिहाद झालेत? मोकळी जागा सरकारची धरली, टाका ताबा. मोकळी जागा सरकारची बघितली, बांधा मशीद. मोकळी जागा बघितली, दादागिरी करा. अरे वक्फ बोर्डाचं तुम्ही प्रकरण बघितलं परवा, लाखो एकर जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कोण म्हणतंय 27 लाख आहे, कोण म्हणतंय 40 लाख आहे. मिलिटरीकडे जेवढी जमीन आहे, रेल्वेकडे जेवढी जमीन आहे, त्याच्यापेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. कुठून आलं हे वक्फ बोर्ड? 1707 ला औरंग्या मेला. 1707 नंतर 1818 पर्यंत नंतर इंग्रज आले. इंग्रजानंतर 1947 ला भारत स्वतंत्र झाला. 1947 पर्यंत वक्फ बोर्ड नव्हता, म्हणजे औरंग्याच्या काळात पण नव्हता. बाहेर 57 मुस्लिम राष्ट्र आहेत. 57 मुस्लिम राष्ट्राचा विचार केला तर असा वक्फ बोर्डाचा जो कायदा आपल्या भारतामध्ये, असं कुठल्या देशामध्ये कायदा नाही आहे. 1947 ला हे भारतामध्ये स्वतंत्र झाल्याच्या नंतर हा वक्फ बोर्डाचा कायदा आलाय. आणि तो कायदा कसला होता डेंजर. त्यांनी जर आता सांगितलं हे घर माझं माझं.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.